हॅलो गाईज, मी प्रज्ञा, Pradnya's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मी आज बनवत आहे ढाबा स्टाईल असा अख्खा मसुरा. आपला इस्लामपूरला जसा मिळतो ना तीच अगदी चव ह्या मसुराला येते आणि खूप छान असा बनतो हा मसुरा. टेक्स्चर बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असा हा अख्खा मसूर अगदी ढाबा स्टाईल बनतो. तर पटकन आपण रेसिपी बघूया. त्याच्या अगोदर चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर चॅनल नवीन आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर वेळ न दवडता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे पाव किलो अख्खा मसूर घेतलेला आहे आणि हा मसूर जो आहे ना मी दीड तास भिजत घालणार आहे गरम पाण्यामध्ये. छान साफ करून घ्यायचा, काय घाण वगैरे असेल तर. आणि ह्याच्यामध्ये मी गरम पाणी ओतलेलं आहे. तर दीड तास भिजत ठेवणार आहे गरम पाणी ओतून. तर पटकन भिजतो किंवा रात्री भिजत घातला तरी चालतंय. तर अख्खा मसुरा दीड तास झालेला आहे. तर मी इथं गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन ते तीन पळी तेल ओतलेलं आहे. तर तेल छान गरम झाल्यानंतर इथं मी दोन चमचे जिरं टाकलेलं आहे. जिरं छान फुललं की आपण मिरची टाकायची आहे. दोन इथं मी मिरची टाकलेल्या आहेत मधून कट करून. आता आपण कांदा टाकायचा आहे. कांदे इथे मी मोठे दोन घेतलेले आहेत बारीक चिरून. तर कांदा भाजायला थोडा वेळच लागतो, तर बारीक गॅसवरती मी कांदा छान भाजून घेते. नंतर थोडा वेळ दोन तीन मिनटं झाल्यानंतर मीडियम गॅस करायचा आहे. छान असा कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर कांदा भाजतोय तोपर्यंत आपण मसुरा बघूया. तर हे बघा, छानपैकी मसूर असा भिजलेला आहे. गरम पाण्यामध्ये छान असा टम्म भिजतो लगेच, अगदी दीड तासामध्ये भिजतो. हे बघा, तर दोन तीन पाण्याने मी धुवून घेतलेला आहे. तर आपला कांदा पण छान असा भाजलेला आहे. हे बघा, तर कांदा छान भाजलाय. असा कलर येईपर्यंत आपण छान कांदा भाजून घ्यायचा आहे. तर इथं मी अख्खा मसुरा मसाला वापरत आहे एम एस केचा, याने हा मसुरा खूप छान होतो. तर मी एक पॅकेट घालत आहे, ह्याच्यामध्ये काय दोन अडीच चमचे असतोय. तर या मसाल्याने आहे ना आपला अख्खा मसुरा खूप छान होतो, अगदी टेस्टी होतो. तर असं छान असं मिक्स करून घ्यायचं.
तर बारीक गॅस केलेला आहे. तर ह्याच्यामध्ये टॅमॅटोची प्युरी टाकलेली आहे. तर दोन टॅमॅटो आहे ते मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे, त्याची प्युरी भरून घेतलेली आहे. तर ते पण छान मिक्स करून घेऊया टॅमॅटो प्युरी. कढईला खाली लागून द्यायचं नाही, छान असं एका दोन मिनिटभर परतायचं आहे. तर ह्याच्यामध्ये आता आपण आपला मसुरा जो आहे तो टाकायचा आहे. छान असा एक दोन पाण्याने धुवून घेतलेला आहे. छान परतून घ्यायचा. तर दोन तीन मिनिटभर असा छान परतायचा आहे. छान उकळी आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये आता आपण लाल तिखट टाकायचं आहे. तर चवीनुसार आपण लाल तिखट घालायचं आहे. मी दोन अडीच चमचे टाकलेले आहे लाल तिखट. तर आपण जो घरात मसाला बनवतो ना चटणी, ते नाही टाकायचं आहे. लाल मिरची पावडर आहे ना तीच वापरायची आहे इथं. तर मीठ टाकायचं आहे चवीनुसार. परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं. तर आता ह्या मसुऱ्यामध्ये आपल्याला गरम पाणी ओतायचं आहे, गरमच पाणी ओतायचं. तर हे बघा पाणी ओतलेलं आहे गरम. तर छान उकळी आलेली आहे. छान असं उकळून द्यायचं आहे. जसं जसं उकळत उकळत जाईल आणि जसा आपला मसुरा आहे ना तो जसा शिजत जाईल तसं त्याचं टेक्स्चर आहे ना ते बदलत जातं आणि खूप छान असा मसुरा बनतो. बघा छान अशी उकळी आलेली आहे. उकळून छान असा मसुरा शिजलेला आहे. तर तुम्ही बघू शकता सुंदर असं टेक्स्चर आलेलं आहे. बघा तर वरून कोथिंबीर टाकायची बारीक चिरून.
तर आपला गरमागरम असा dhaba style जसा इस्लामपूरला मिळतो ना त्याच पद्धतीनं हा मसुरा तयार झालेला आहे. तर खरंच जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नवीन आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर मी आता डिशमध्ये काढून घेते. खूप दिवस झाले व्हिडिओ टाकला नव्हता गावी गेल्यामुळं, तर ही रेसिपी गावीच केलेली आहे. तर मी सकाळीच बनवला होता मसुरा, तर सकाळी चपाती बनवलेली. तर छान असा गरमागरम चपात्या आणि मसुरा खूप सुंदर, सोबत कांदा आहे, लिंबू आहे. तर अशा पद्धतीने नक्की करून बघा, खूप सुंदर होतो आणि खूप छान चव लागते. तर आपण खाऊन बघूया कसा झाला आहे ते. जरा चाकून बघायचं मीठ वगैरे बरोबर आहे का. तर आता आपण खाऊन बघूया. तर लिंबू पिळून घेऊया. छान असा लिंबू पिळून घ्यायचा आहे. तर बघूया कशी काय चव झालेली आहे, टेस्ट. वाव, खूप छान असा मसुरा झालेला आहे, एकच नंबर. चला तर बाय बाय.